जेव्हा कधी मंदिरात दर्शन घ्यायला जातो तेव्हा प्रदक्षिणा घालतो आणि प्रदक्षिणा घालताना मागची बाजू जी असते म्हणजे देवाकडची पाठीमागची बाजू असते तिथे डोकं टेकवतो आणि मग प्रदक्षिणा पूर्ण करतो. पण ही प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी एक देवता आहे जिथे आपण कधीही पाठीमागून त्यांचं दर्शन घेऊ नये किंवा डोकं टेकवू नये असं म्हटलं जातं. ती कोणती देवता आहे? ती आहे गणपती देवता, गणेश देवता. आणि का नाही तर हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी पण सांगणार आहे. गणपतीच्या पाठीमागे दरिद्रतेचा वास असतो असं म्हटलं जातं. अयोध्येचे ज्योतिषी पंडित कल्की यांनी सांगितलेलं आहे की गणपतीच्या मागे दरिद्रता म्हणजेच अलक्ष्मी वास करते आणि त्यामुळे त्यांचं दर्शन कधीही मागून घेऊ नये. त्याचबरोबर त्यांच्या सोंडेवर धर्म या गोष्टींचा वास आहे, कानात स्तोत्रांचा वास आहे, गणपतीच्या वेगळ्या वेगळ्या भागांमध्ये वेगळ्या वेगळ्या देवी देवतांचा वास आहे. त्यामुळे आपण कधीही कोणतीही पूजा करण्याच्या आधी गणपती देवतांची पूजा करतो, गणपती बाप्पांची पूजा करतो आणि आपल्या गोष्टी त्यापासून सुरुवात करतो. का आपण करायची गणपती देवतांची पूजा? तर सुख, समृद्धी, समाधान आपल्या घर घरी आण आणण्यासाठी, आपल्या आयुष्यात आणण्यासाठी. त्यामुळे कधीही गणपतीचं दर्शन मागून घेऊ नये आणि अगदीच घेतलं तर पुढे येऊन गणपती बाप्पांची माफी मागावी, कारण याने गणपती बाप्पाला सुद्धा त्रास होतो आणि तुमच्याही आयुष्यात काही प्रॉब्लेम्स येण्यापेक्षा त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे जाणं कधीही उत्तम. श्री स्वामी समर्थ.